सर्वोच्च न्यायालयानं एक मोठा निर्णय दिलेला आहे. अनुसूचित जाती जमातींमध्ये उपश्रेणी तयार केली जाऊ शकते असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सात सदस्यीय घटनापीठानं हा निर्णय दिलेला आहे. सहा एक न हा निर्णय देण्यात आलेला आहे आणि यावर सरन्यायाधीशांसह सहा न्यायाधीशांनी या निर्णयाचं समर्थन केलेलं आहे. तर न्यायमूर्ती बेला त्रिवेदी या या निर्णयाशी सहमत नाहीये, म्हणजे त्यांचं मत वेगळं आहे, एक मत वेगळं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानं दोन हजार चार मध्ये दिलेला पाच न्यायमूर्तींचा निर्णय उलटवलेला आहे. दोन हजार चार मध्ये दिलेल्या त्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयानं एस सी एस टी मध्ये उपश्रेणी निर्माण करता येणार नाही असं म्हटलेलं होतं. तर एस सी एस टी आरक्षणाबाबत एक मोठा निर्णय सुप्रीम कोर्टातून आलेला आहे. तर आता उपश्रेणी एस सी एस टी मध्ये तयार केली जाऊ शकते असा एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलाय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून घेऊया. उर्वशी, एक मोठा निर्णय, याचा परिणाम कुठे कुठे कसा होऊ शकतो, काय अधिकची माहिती आहे?
सर्वोच्च न्यायालयाचा सात न्यायमूर्तीने हा दिलेला निर्णय, ज्याच्यात सहा सहा विरुद्ध एक अशा बहुमताने हा निकाल दिला आहे. या निर्णयाने एस सी एस टी आरक्षणामध्ये राज्यांना उपवर्गीकरण करण्याची परवानगी देण्यात आली आहे आणि त्याच्यामुळे हे खूप मोठं याचा इम्पॅक्ट पडेल. आपण बघितलं तर या घटनापीठामध्ये भारताचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती बी आर गवई, विक्रमनाथ, बेला एम त्रिवेदी, पंकज मिथल, मनोज मिश्रा आणि सतीश चंद्र शर्मा या न्यायाधीशांचा समावेश होता आणि त्यांनी मिळून हा निकाल काढला आहे. न्यायालयाचं म्हटलं हे आहे की अनु अनुसूचित जाती आणि जमातींमध्ये उपश्रेणी तयार केली जाऊ शकते, म्हणजे कोटा विदिन कोटा असं हा कॉल आहे आणि त्याच्यावरती आता हा निर्णय आला आहे.
हम्म नक्कीच या सगळ्याचा नेमका परिणाम कुठे कुठे होऊ शकतो, कारण हा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे. अर्थात जसं तुम्ही म्हणालात तसं की राज्यांना याचा निर्णय घेण्याचा अधिकार मिळालेला आहे आणि या आधीचा या संदर्भातला जो निर्णय होता तो या सात सदस्यीय घटनापीठानं उलटवलेला आहे.
नक्कीच, आणि खास करून आपण बघितलं तर maharashtra राज्यात बघितलं तरीही याचा इम्पॅक्ट पडेल, कारण का आपण आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की मराठा ओबीसी आणि
उर्वशी, थोडंसं तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत रिपब्लिकन सेनेचे Anandraj Ambedkar फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. आनंदराजजी, कदाचित तुमच्यापर्यंत सुद्धा ही माहिती आली असेल, सुप्रीम कोर्टात एक मोठा निर्णय आता आलेला आहे, तो म्हणजे आता एस सी एस टी आरक्षणात उपवर्ग उपश्रेणी तयार करण्याचा अधिकार या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे राज्यांना मिळालेल्या सात सदस्यीय घटनापीठानं हा निर्णय दिलेला आहे. तुम्ही याकडे नेमकं कसं बघताय?
नाही, मी हे खरं म्हणजे दुर्दैवी म्हणून बघतो, कारण एस सी एस टी मध्ये अशा जर उपश्रेण्या पडल्या तर ते जातींमध्ये अजून डिव्हिजन होईल आणि आपण एकसंघ आणि जाती अंताची लढाई लढतोय. हा भारत एकसंघ होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वजण विचार करतोय आणि त्याला ह्या निर्णयामुळं खऱ्या अर्थानं छेद जाईल असं माझं मत आहे. त्यामुळे हे जे झालेलं आहे हे दुर्दैवी आहे असं मी समजतो आणि सुप्रीम कोर्टात त्याचा परत एकदा विचार करावा, कारण या जातींमुळे ह्या देशामध्ये जे काही आज वादळ उठलेलं आहे ते कुठे जर संपवायचं असेल तर अशा पद्धतीने अजून जाती जातींमध्ये अशी विभागणी करणं योग्य नाही असं माझं मत आहे.
मात्र या संदर्भात एक महत्त्वाची बाब अशी आहे की आधीचा जो पाच सदस्यांच्या घटनापीठाचा निर्णय होता तो उलटवत आता सात सदस्यीय घटनापीठानं हा मोठा निर्णय, याचे खूप मोठे परिणाम, दूरगामी परिणाम आरक्षणावर होतील. आपल्याला माहिती आहे आता सध्या आपल्या राज्यात सुद्धा आणि इतरही अनेक ठिकाणी आरक्षणाबाबतच्या मागण्यांना जोर धरतो आहे आणि या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर हा निर्णय आलेला आहे. याचे परिणाम कसे जाणवतील असं तुम्हाला वाटतं?
आता पहा, आपण आपण पाहिलं असेल की ओबीसीना आपल्या राज्यामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे. तर आता ओबीसी मध्ये एवढ्या जाती आहेत, तीनशे साडेतीनशेच्या वरती जाती आहेत, ते जर उद्या प्रत्येक जातीला अशा पद्धतीने जर रिझर्वेशन ठेवायला लागले तर ते इम्पॉसिबल होणार आहे. हे प्रॅक्टिकल गोष्ट नाही आणि त्यामुळं खरंच निर्णय पूर्ण विचारांती झालाय का हा मला प्रश्न पडतोय. कारण याचा एक जे काही मूलगामी प्रश्न म्हणजे प्रत्येक जाती जातीमध्ये भांडणं लागण्याची शक्यता आहे त्याच्यामुळे, की आम्हाला एवढे टक्के पाहिजेत, आम्हाला एवढे टक्के पाहिजेत, म्हणजे एससी एसटी ओबीसी या सर्व जातींमध्ये या निर्णयामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात आपसामध्ये हे होईल, वाद निर्माण होतील असं माझं मत आहे.
मग या निर्णयाविरोधात फेरविचार याचिका करण्याबाबतचं काही पाऊल तुमच्याकडून उचललं जाऊ शकतं का किंवा त्यासाठी पुढाकार तुम्ही घेणार का?
त्याबद्दल नक्की नक्की मी पूर्ण डिटेल ही ऑर्डर वाचतो आणि त्यानंतरच विचार करण्यात येईल.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्यासाठी.
हो.
Anandraj Ambedkar रिपब्लिकन सेनेचे आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले होते. त्यांनी म्हटलेलं आहे की हा निर्णय प्रॅक्टिकल नाहीये, हा दुर्दैवी निर्णय आहे. जातींमुळे उठलेलं वादळ जर शमवायचं असेल तर हे असं नको व्हायला, वाद यातून निर्माण होतील असं त्यांचं म्हणणं आहे.
Zee चोवीस तास.